नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या, अगदी आपल्या संस्कृतीच्या मुळाशी असलेल्या परंपरेबद्दल बोलणार आहोत, पंढरपूरची वारी.
हो, वारकरी संप्रदाय आणि ही वारी.
पंढरपूरचा आध्यात्मिक प्रवास असे एक छान साहित्य आहे, त्यातल्या काही गोष्टींवर आपण आज चर्चा करूया.
नक्कीच.
कारण ही फक्त म्हणजे एक यात्रा नाहीये, नाही का?
अजिबात नाही.
ही तर लाखो लोकांची श्रद्धा आहे, एकता आहे आणि एक प्रकारची आंतरिक साधना पण आहे.
अगदी बरोबर. याचंच मर्म समजून घेऊया आपण.
तर मग सुरुवात करूया. वारी म्हणजे नेमकं काय? साधारणपणे काय घडतं?
हम्म तर वारी म्हणजे मुख्यत्वे आषाढी एकादशीच्या सुमारास पंढरपूरला जायचं विठोबाच्या दर्शनासाठी.
हो.
लाखो लोक, हातात ती भगवी पताका असते, मुखात जय जय रामकृष्ण हरी किंवा विठ्ठलाचा गजर, अभंग गात पायी चालत जातात.
अनेक दिवसांचा प्रवास असतो हा.
हो, कित्येक दिवसांचा. पण ही फक्त शारीरिक पायपीट नाहीये.
बरोबर, तेच मला विचारायचं होतं. हे जे चालणं आहे हे इतकं महत्वाचं का? म्हणजे केवळ प्रवास आहे की अजून काही?
प्रश्न छान आहे. बघा, हे चालणं म्हणजे एक प्रकारची तपश्चर्याच समजा ना.
तपश्चर्या. अच्छा.
हो, कारण ऊन, वारा, पाऊस काहीही असो, शरीर झिजवायचं, पण मन कुठे, तर ते पांडुरंगाकडे लावून चालत राहायचं.
हं.
ही साधना आहे.
हं.
असं म्हणतात की यातून अहंकार कमी होतो, सहनशक्ती वाढते आणि महत्वाचं म्हणजे संतांनी जो मार्ग दाखवलाय.
ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज.
हो, ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीहून निघते, तुकाराम महाराजांची देहून.
हं. हो हो.
त्यांच्या पादुका असतात पालखीत.
हो हो.
त्या पालख्यांसोबत चालणं म्हणजे एक प्रकारे त्यांच्या विचारांसोबत, त्यांच्या शिकवणीसोबत चालणं आहे.
म्हणजे संत परंपरेशी हे घट्ट जोडलेलं आहे.
अगदी. ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, एकनाथ या सगळ्या संतांनी भक्तीचा मार्ग किती सोपा करून ठेवला सर्वांसाठी.
आणि ह्या वारीचं सामाजिक महत्व पण खूप मोठं आहे असं म्हणतात. त्याबद्दल काय सांगता आपलं हे साहित्य?
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे. सामाजिक समतेचं इतकं प्रत्यक्ष आणि जिवंत उदाहरण दुसरं शोधून सापडणार नाही खरं तर.
खरंय.
वारीमध्ये तुम्ही कोण आहात, कुठल्या जातीचे, गरीब की श्रीमंत, स्त्री की पुरुष, हे सगळं विसरून जायचं.
सगळे समान.
सगळे फक्त वारकरी, विठ्ठलाची लेकरं. आणि हे फक्त बोलण्यापुरतं नाही, प्रत्यक्ष कृतीत उतरतं.
उदाहरणादाखल
ते पंक्तिभोजन असतं ना, ज्याला भांडारा पण म्हणतात.
हा.
कुठेही कोणीही कुठेही बसू शकतं, एकत्र बसून ती साधी भाजी भाकरी खातात.
हा.
हे फक्त पोट भरणं नाहीये, आम्ही सगळे एक आहोत हे त्यातून सिद्ध होतं.
हे ऐकायलाही किती छान वाटतं. पण एवढा मोठा समुदाय एकत्र चालतो म्हणजे शिस्त वगैरे कशी राखली जाते? त्यांचा दिनक्रम कसा असतो?
शिस्त हा तर वारीचा आत्मा आहे. प्रत्येक वारकरी गटाला दिंडी म्हणतात, माहितीये ना?
हो, दिंड्या असतात.
तर प्रत्येक दिंडीची स्वतःची अशी एक व्यवस्था असते, त्यांचे नियम असतात. दिवस सुरू होतो पहाटे लवकर काकडा आरतीने.
अच्छा, पहाटे.
हो, मग नामस्मरण, अभंग म्हणत दिंडीसोबत चालायला सुरुवात.
मग दुपारची, रात्रीची विश्रांती, जेवण आणि पुन्हा भजन, कीर्तन.
दमणूक होत असणार खूप.
होतेच की, पण ती श्रद्धा आहे ना की आपला पांडुरंग वाट बघतोय पंढरपुरात, ती ऊर्जा देते. आणि हे चालणं म्हणजे काय, तर स्वतःच्या आत बघण्याची, स्वतःशी बोलण्याची संधी मिळते.
आणि मग तो शेवटचा टप्पा येतो, पंढरपूर, चंद्रभागेचं स्नान, विठ्ठलाचं दर्शन. काय भावना असते तेव्हा?
तो क्षण, तो शब्दात सांगणं खरंच कठीण आहे. इतके दिवस चालल्यानंतर चंद्रभागेत स्नान करून, नगर प्रदक्षिणा घालून, मग जेव्हा वारकरी त्या विठ्ठल रुक्मिणीच्या समोर उभे राहतात, सगळा शीण निघून जातो, डोळ्यात पाणी येतं, पण ते आनंदाचं असतं, समाधान असतं.
हम्म नक्कीच.
म्हणजे बघा, ही फक्त एका व्यक्तीची भक्ती नाहीये, हा एका मोठ्या समुदायाच्या एकत्रित श्रद्धेचा परमोच्च बिंदू असतो. तो एक सोहळा असतो.
खरंय. पण आजच्या या धावपळीच्या डिजिटल युगात सुद्धा ही परंपरा इतकी टिकून आहे, एवढी जिवंत आहे, तरुण पिढी सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभागी होते, याचं काय कारण असेल?
मला वाटतं दोन तीन गोष्टी आहेत. एकतर त्या वारीतला साधेपणा लोकांना भावतो, तिथे काही दिखावा नाही.
बरोबर.
दुसरं म्हणजे तो आपलेपणा. हजारो अनोळखी लोक एकत्र येतात, पण माऊली या एका नात्याने जोडले जातात. आणि तिसरं, जी मानसिक शांतता मिळते ना,
हम्म धावपळीतून बाहेर पडून.
अगदी. निसर्गाच्या जवळ देवाचं नाव घेत चालणं हे एक प्रकारचं डिटॉक्स आहे अनेकांसाठी. आणि ही फक्त धार्मिक यात्रा नाहीये, ही आपल्या संस्कृतीच्या मुळांना भेट देण्यासारखं आहे. एक चालतं बोलतं विद्यापीठच आहे हे.
खरंय. श्रद्धा, समता आणि समर्पण यांचं प्रतीक आहे ही वारकरी परंपरा, महाराष्ट्राची खरी ओळख.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोच की आज जिकडे सगळं जग विभागलेलं दिसतं, तिथे ही वारी अशी कोणती शक्ती आहे जी लाखो लोकांना फक्त श्रद्धेच्या जोरावर, कुठल्याही फायद्याच्या अपेक्षेशिवाय एकत्र आणते, चालवते?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
ही शक्ती नेमकी येते कुठून, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारावा कदाचित.
जय हरी विठ्ठल.